बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राज्यात राज्य सरकारनं 21,000 जागांची शिक्षक भरती केली. एका बाजूला शिक्षण सेवकांना आनंद होता, मात्र दुसऱ्या बाजूला आजही या शिक्षण सेवकांना संघर्ष करावा लागतोय. संघर्ष यासाठी करावा लागतोय कारण तब्बल 3 वर्ष या शिक्षण सेवकांना केवळ तुटपुंज्या मानधनावर आपला उदरनिर्वाह करावा लागतोय आणि हा उदरनिर्वाह करत असताना अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतोय. एकतरी D.Ed, B.Ed, TET, CTET आणि त्याच पद्धतीनं टेट इतक्या अवघड परीक्षा पास होऊन इतक्या चाळणीतून येऊनसुद्धा या शिक्षकांना केवळ तुटपुंज्या मानधनावर काम करणं म्हणजे राज्यामध्ये या शिक्षण सेवकांची आर्थिक पिळवणूक केल्यासारखा प्रकार आहे. म्हणून आम्ही राज्य सरकारला विनंती करतोय, आम्हाला आंदोलनाचा उपोषणाचा अधिकार नाही आहे, हक्क नाही आहे, मात्र आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्य सरकारपर्यंत पोहोचवत आहोत. यामध्ये दुसरा टप्पा आम्ही राज्यस्तरीय शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद घेणार आहोत. लवकरच त्याची वेळ आणि स्थळ निश्चित करणार आहोत. मात्र 21,000 शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद घेऊन या शिक्षण परिषदेला राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, त्यानंतर शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोये साहेब, त्यानंतर अनेक शिक्षणतज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधी या शिक्षण परिषदेला उपस्थित राहणार आहेत. एकच मागणी आहे की शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा.